अशा पद्धतीचं बघा गौरीचं लोखंडी स्टँड असतं. याला साडी अगदी कमी वेळात आपण कशी नेसवायची ते पाहणार आहोत. कमी वेळात तुम्ही अगदी परफेक्ट पहिल्यांदा जरी नेसवली तरीसुद्धा तुम्हाला येणार. तर सुरुवातीला काय करायचं, आता इथून बघा खालचा पार्ट आहे तर एवढीच आपल्याला साडी खाली आपल्याला गौरीची हाईट आहे, इथून खाली साडी येणार आहे. तर तिथे एखादा असा स्कार्फ लावून घ्या, म्हणजे तुम्हाला परत जर कोणत्या पिना वगैरे लावायचं झालं तर त्या स्कार्फमुळे आपण लावू शकतो, कारण याला पाय वगैरे नाहीत, तर फक्त अशी बॉडी असल्यामुळे अशा पद्धतीच्या ज्या आडणी असतात किंवा स्टँड असतं गौरीला, त्याला साडी नेसवायची कशी ते आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला ब्लाऊज आहे तो घालून घ्यायचा आणि त्याला नोट्स असतील तर त्या फिट घट्ट बांधून घ्या आणि ब्लाऊजच्या दोऱ्या अशा आतमध्ये टाकून घ्या, म्हणजे आपल्याला नंतर साडी घालताना अडचण येणार नाही. तर साडी बघा आता गौरीची हाईट बघितली तर अर्धीच आहे, म्हणजे तिला जी आपली साडी आहे ती बघा हाफ साडीची एवढीच साडी लागणार आहे. त्यामुळं काय करायचं की आता तुमच्या स्टँडची उंची किती आहे त्यानुसार तुम्हाला साडी हा हाईट मोजून घ्यायची आणि त्यानुसार साडी फोल्ड करून घ्यायची. तर इथं बरोबर बघा हाफ साईज आहे, त्यामुळं ही साडी मी डबल फोल्ड अशा पद्धतीची करून घेते. तर पूर्ण साडी आहे ना ती अशा पद्धतीने सगळी फोल्ड करून सुरुवातीला एकसारखी अशी करून घ्या. तर पूर्ण साडी अशी करून घ्यायची आहे आणि नंतर साडी आपल्याला नेसवायची आहे. असं केल्यामुळं काय होतं की आता याला जर खोचायचं म्हटलं तर त्यामुळं साडी दिसायला शेप व्यवस्थित येत नाही आणि साडी जास्त मोठी होते, म्हणजे हाईट साडीची जास्त होते आणि गौरीची कमी असल्यामुळे असं फोल्ड करून घ्यायचं. तर बघा असं परफेक्ट एवढं माप आहे. तर आता सुरुवातीला जेवढं आपल्याला बघा आपण जसा पदर नेसतो सुरुवातीचा तेवढाच सोडून द्यायचा आहे, असा एक हातला पण कमीच लागतोय, तर एवढा पदर मी साईडला सोडून दिला आहे आणि इथून राहिलेल्या इथून आपल्याला ह्या ज्या निऱ्या आहेत त्या साडीच्या करून घ्यायच्या आहेत. तर बघा जेवढं लागणार आहे तेवढं एक हातला पण कमीच आहे ते सोडून दिलं. आणि आता ह्या आपल्याला सगळ्या निऱ्या आहेत त्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. छोट्या मोठ्या आता तुम्हाला जशा हव्या तशा करून घेऊ शकता. जास्त छोट्या केल्या तर अजून जास्त ते छान दिसेल. तुम्हाला जसं येतील तशा तुम्ही ह्या निऱ्या करून घ्या. आणि परत निऱ्या अर्ध्यापर्यंत म्हणजे आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आणि पदरचा जो भाग आहे तो आपल्याला साडीचं माप थोडंसं घेऊन किंवा अंदाजाने तुम्ही सोडून दिलं तरीसुद्धा चालू शकतं. तर सुरुवातीला फक्त निऱ्या करून घ्यायच्या आणि आता बघा असं लावून बघा तुम्ही निऱ्याच्या तिथून तुम्हाला अंदाज येईल की पदर किती सोडायचा आहे, म्हणजे नंतर कमी जास्त करावं लागत नाही. तर बघा जेवढा पदर हवा आहे तेवढी साडी मी आता साईडला सोडून दिली आणि खोचण्यासाठीची पण अगोदर थोडीशी साईडला सोडलेली आहे. तर आता ह्या ज्या निऱ्या आपण केलेल्या आहेत त्या काय करायचं की सगळ्या अशा आता एकसारख्या तुम्ही करून घ्या आणि म्हणजे काय होणार की निऱ्या आपल्या खालीवर होणार नाहीत. व्यवस्थित करून घेतले की त्याला अशी एखादी सेफ्टी पिन लावून द्या म्हणजे ते नंतर विस्कटणार नाही, आपल्याला सारखं खालीवर हे करावं लागणार नाही. तर ह्या सगळ्या निऱ्याला असं एखादी सेफ्टी पिन लावा किंवा हां सेफ्टी पिन एकदा लावली की परत ह्याला आपल्याला जास्त पिनासुद्धा ह्या अशा पद्धतीने साडी नेसवली तर आपल्याला लागत नाहीत. अगदी कमी वेळात आणि तुम्ही पहिल्यांदा जरी नेसवली तरीसुद्धा परफेक्ट नेसवू शकाल, एवढी सोपी पद्धत आहे. आता बघा ह्या निऱ्या आपल्याला आता एका साईडला आपण थोड्याशा निऱ्या घेतो किंवा मध्यभागी बघा अशा पद्धतीने मी घेतलेला आहे. आणि हे आता इथं जो सोडलेला पदर होता तो पाठीमागनं असा इथंपर्यंत निऱ्याच्या पुढे तो आणलेला आहे. जसं की आपण नेसतो बघा असा इथं पदर आलेला आहे. आणि आता इथं काय करायचं, इथं सुरुवातीला एखादी पिन लावा म्हणजे तुम्हाला हलणार नाही, किंवा तुम्ही असं दोरी घ्या आणि हे असं तुम्हाला बांधून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल की तुम्हाला नंतर ही साडी आहे ते कमी जास्त करणं किंवा ही दोरी बांधल्यामुळं आपल्याला व्यवस्थित हे करायला येतं. आता हे खालीवर करायचं झालं तुम्हाला कमी जास्तसुद्धा तुम्ही करू शकता. अगदी घट्ट अशी आपल्याला दोरी इथं बांधून घ्यायची. तर बघा गौरीला साडी नेसवताना कोणी मदतीला नसेल, तुम्ही एकटे जरी असाल तरीसुद्धा अशा पद्धतीने नेसवली ना तर तुमचा गोंधळ होणार नाही आणि अगदी कमी वेळात तुम्ही ही साडी नेसवू शकता. आता इथं निऱ्या आपल्याला प्लेन करून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला इथं हेअर स्ट्रेटनर असेल तर त्याच्या मदतीने अजून ह्या निऱ्याच्या प्लेट्स आहेत त्या तुम्ही एकसारख्या करून घेऊ शकता. आणि आता हा बघा जो पदर आहे तो काय करायचा आहे आपल्याला असंच आता फिरवून घ्यायचा आहे. आणि राहिलेल्या आता पलीकडच्या साईडचा आपण पिनअप करून घ्यायचं. जसे आपण आपली पिन करतो साडीची त्या पद्धतीनेच इथं मी ह्या प्लेट्स करून घेत आहे. आता तुम्ही जसं करता तसं नॉर्मली आपण पिनअप कसं करतो त्या पद्धतीने करून घ्यायचं. आणि पिन लावून दिली की मग राहिलेलं जे आहे ते तुम्ही आपण ॲडजस्ट करून ती साडी बसवायची आहे. आता बघा गौरीचं स्टँड जर उंच असेल तर साडी आपण अगदी इझिली बसवू शकतो, पण हाईट कमी असेल तर हा साडी नेसवताना थोडंसं खूप सगळं आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. तर बघा पिन अशी लावून घेतली सुरुवातीला. आता या स्टँडला ना असं गळ्यापर्यंत आपल्याला पदर थोडासा वरती घ्यावा लागतोय, कारण ही आडणी जी आहे ती अशी असल्यामुळं ती वरती दिसून नये म्हणून थोडासा पदर मी एक्स्ट्रा ठेवलेला आहे आणि पिन लावून घेतलेली आहे. बघा हा पदर पुढच्या साईडचा आहे तो लूजच ठेवलेला आहे. आता ही साडी आहे ती पाठीमागनं तुम्हाला ओढून घ्या, जेवढी येते तेवढी, जे लूज राहिलं होतं तसं सगळं ओढून घ्या आणि असं आतमध्ये याला खोचून द्या अशा पद्धतीने. बघा इथंपर्यंत. मग हा जो काठ आहे तो असा एकदम टाईट ओढून घेतला तुम्ही तर व्यवस्थित राहतो. आणि याला इथं एखादी पिन लावून घ्यायची आणि मग राहिलेल्या प्लेट्स तुम्ही करून घेऊ शकता. तर इथं काठ आता तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही हा ॲडजस्ट करून इथं आता आपण आधी स्कार्फ लावलेला होता किंवा साडीसुद्धा अशी आतमध्ये आहे तर थोडंसं आतमध्ये अशी एखादी पिन लावून द्या बघा हा आपला काठ पण सेट झालेला आहे. आणि वरती तुम्हाला पिन लावायची असेल अजून एक, जशी आपण लावतो ब्लाऊजच्या तिथं, तरीसुद्धा तुम्ही लावू शकता. आणि नाही लावलं तरी बघा एक पिन लावलेली आहे फक्त मी, तरीसुद्धा ते छान राहतं. आणि ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या बघा अशा पद्धतीने तुम्ही थोडं हाताने याला ॲडजस्ट करून घेऊ शकता आणि तुम्हाला किती प्लेट्स करायच्या आहेत त्यानुसार त्या करून घेऊ शकता. आणि निऱ्यासुद्धा आता एकदा व्यवस्थित करून घेतल्या का बघा अगदी झटपट ही साडी आपली नेसवून झालेली आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे ही. ह्या पद्धतीने साडी नेसवली तर तुम्ही फार कमी वेळात अगदी परफेक्ट साडी नेसवू शकता आणि जास्त साडीच्या म्हणजे प्लेटसुद्धा अगदी व्यवस्थित आणि छान दिसतात. आता पाठीमागून पण कुठं राहिलं असेल तर ते तुम्ही लूज राहिलं असेल तर ते असं ॲडजस्ट करून एखादी पिन लावा किंवा असं पाठीमागून एवढं दिसून येत नाही, असं सोडून दिलं तरी चालतंय. फक्त एखादी घडी मारली तरीसुद्धा असं आता पाठीमागून पण बघा ॲडजस्ट करून झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे पुढच्या साईडनं पण काय राहिलं असेल तर ते तुम्ही ॲडजस्ट करून मस्त अशा बघा निरा आणि प्लेट्स छान आलेले आहेत. आता हे जे माझं स्टँड आहे त्याला हा जो मुखवटा आहे तो बसवायचं झालं तर पाठीमाग काय तर थोडंसं लावावं लागतं, कारण ते लूज आहे. तर असं एखादा मी कापड लावते आणि त्याच्या कापडाच्या ह्याच्या जाडीनुसार ते ॲडजस्ट करून बसवून बघा अशा पद्धतीने पदर तुम्ही लावू शकता. तर अगदी कमी वेळात हे आपली गौरीला साडी नेसून झालेली आहे. आता ह्याला तुम्ही तुमच्याकडे जे काही दागिने असतील ते तुम्ही घालून छान सजवू शकता. बघा फार कमी वेळात आपण ही गौरीला अगदी परफेक्ट अशी साडी नेसवून झालेली आहे. तर कोणाचीही मदत न घेता अगदी झटपट तुम्ही पहिल्यांदा जरी ट्राय केलं ना तरीसुद्धा अशीच परफेक्ट साडी तुम्ही नेसवू शकणार. साडी घेताना फक्त सिल्कची घेऊ नका, असे जे जाड काठ वगैरे असतात ना ते घ्या, म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला त्याच्या प्लेट्ससुद्धा येतात आणि नेसवतानासुद्धा व्यवस्थित येतं, म्हणजे जास्त आपला गोंधळ होत नाही. आता इथं बघा गळ्याच्या तिथं दिसते, तर दागिनं घालून ते तुम्ही लपवू शकता किंवा साडीचा पदर आहे तो अजून थोडासा वर घेतला तरीसुद्धा चालू शकतं. आता जे काही दागिने आहेत ते तुम्हाला असं पदर अगोदर काढून घ्यायचा आणि मग अगोदर सगळे दागिने घालायचे. आता याला हात माझे आत ठेवलेले आहेत ते मी बॉक्समधून काढलेले नव्हते, त्यामुळे मग आता हे वर जे साहित्य होतं तेच मी दाखवत आहे. हात असतील तर जिथं आता हात लावायचा भाग बघा ब्लाऊजच्या तिथं सोडलेला आहे तिथं तुम्ही हात लावून घेऊ शकता. आणि इथं बघा गळ्याच्या वरती जी अडणी दिसते तिथं तुम्ही दागिनं घालून ही अडणी आहे ती लपवू शकता, म्हणजे ती नंतर दिसत नाही. तर असं दागिनं घातलं की बघा ते समजून एवढं येत नाही. आता कमरपट्टासुद्धा घातला की साडीला अजून छान शेप येतो. हेअरस्टाईल तुम्ही तुमच्याकडे नकली केस असतील तर ते लावू शकता, हेअर वीक असेल तर, किंवा आता नुसता गजरा जरी लावला तरी तो लुक येऊन जातो. आणि इथं काय करायचं, आता पदर बसवायचा असेल तर आता ह्याचा गौरीचा जो वरचा मुखवटा असतो म्हणजे त्याला ते जर घातलं तर पदर व्यवस्थित बसतो, पण अशी एखादी डबल टेप जर तुम्ही लावली तरीसुद्धा पदर तुमचा छान व्यवस्थित चिटकून जातो. फक्त एक छोटासा डबल टेपचा तुकडा लावायचा. बघा अगदी झटपट मस्त अशी आपली गौराईला साडी नेसवून झालेली आहेत.
तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.